छत्रपती शिवाजी महाराज की.
तर रामकृष्ण हरी पब्लिक, तर आज आलेला होता कंकराळ्याचा vlogger डायरेक्ट कजवाड्याला. नेमकं कशासाठी आलेला होता, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चालला ना भो कंकराळाना vlogger दन दन खन खन करतच ओम सोबत डायरेक्ट कजवाड आले, छत्रपती शिवाजी महाराज शिव स्मारक अनावरण सोहळ्याला. तर मग मित्रांनो, पावसाचं वातावरण पूर्णपणे झाले होतं आणि आपल्या कंकराळ्याचा निसर्ग एवढा सुंदर आहे, डोंगर दऱ्यांना पाहून अगदी मन समाधान होऊन जातं. मग काय, निमशिवडी, ओवाडी, गरेगाव, पोवाण्या मार्गे पोहोचलो ना भो डायरेक्ट कजवाड्यात. आणि तिथलं वातावरण पाहिलं तर अगदी शिवमयीन भगवं झालेलं होतं. पहा ना कसे उभे आहेत आपले छत्रपती राजे एकदम थाटात. तिथं जाऊन पाहिलं तर काय भाऊ, अनावरण सोहळ्या अगोदरच आहे ना हरिभक्त पारायण इंदोरीकर महाराजांचं कीर्तन होतं. आणि कीर्तन सुरू होण्या अगोदर केला छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष.
संभाजी महाराज की.
तेवढ्यात झाली भो इंदोरीकर बाबांची एंट्री आणि अवघ्या 30 सेकंदात बाबांनी फेटा बांधून कीर्तनाची सुरुवात केली. पखवाज साथ करण्यासाठी होते कृष्णा महाराज भोसले आणि भावेश महाराज. आणि मग काय, तेवढ्यात झाली भो शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांची एंट्री. तेवढ्यात ड्रोनवाल्याला बाबा पाहा ना काय म्हणतात.
मी गेलो तुला.
आणि मग काय, कीर्तन संपलं आणि कीर्तन संपल्यानंतर आपण ज्या कामासाठी आलो होतो ते म्हणजे अनावरण सोहळ्यासाठी. आणि इकडे तयारी पूर्णपणे झालेली होती आणि आस होती फक्त एका जल्लोषाची. आणि मग काय, तेवढ्यात सोहळा साजरा सुरू होण्यास सुरुवात झाली. तर मग मित्रांनो, कमेंटमध्ये जय शिवराय झालंच पाहिजे.